स्वागत आहे आपलं Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सध्या वनरक्षक या पदासाठी शारीरिक मोजमाप आणि त्यासोबत कागदपत्र तपासणीची प्रक्रिया चालू आहे. तर यामध्ये बहुतेक विद्यार्थी अपात्र ठरत आहे, काही विद्यार्थी गैरहजर राहत आहे. तर त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. nashik विभागाची कागदपत्र तपासणी आणि शारीरिक मोजमापची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि एकतीस तारखेपासून त्यांची धाव चाचणी सुरू होत आहे. यामध्ये जर कॉमनली आपण विचार केला तर nashik विभागाचा फक्त मी तुम्हाला सांगत आहे. nashik विभागामध्ये जवळपास जर विचार केला कागदपत्र तपासणी आणि त्यासोबत शारीरिक मोजमाप झाल्यानंतर जवळपास साडेतीन हजार विद्यार्थी तिथं अपात्र ठरलेत आणि पुढील जे पण विद्यार्थी उरले होते आठ हजार त्यांचीच पुढील प्रक्रिया म्हणजेच धाव चाचणी होणार आहे. ते एवढे जास्तीत जास्त विद्यार्थी इथं कट होत आहे आणि त्यानुसार जर विचार केला तर आतापर्यंत ज्या पण आपल्याकडे लिस्ट आलेले आहेत तर त्यांचा विचार आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत की किती नक्की विद्यार्थी उपस्थित राहत आहे, किती अपात्र ठरत आहे, बाकीची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आणि Nagpur विभागाचं जर म्हटलं तर Nagpur विभागामध्ये बहुतेक विद्यार्थ्यांना वजनावरतून उंचीवरतून काढून टाकलं जात आहे, तिथे सुद्धा बहुतेक विद्यार्थी जे आहे अपात्र ठरत आहे. ठीक आहे, तर जर विचार केला तर बघा मित्रांनो, यामध्ये हे जे पीडीएफ आहे हे तुम्हाला इथे मी ओपन करून दाखवत आहे. तर यामध्ये पात्र आणि अपात्राची यादी तुम्हाला बघण्यासाठी भेटून जाईल. ठीक आहे, तर यामध्ये मी डायरेक्टली लास्टला येतो. हे Chandrapur सर्कलचं आहे जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. यामध्ये विद्यार्थ्यांची नावे वगैरे दिसतील. इथे एकूण पात्र उमेदवार, ठीक आहे, टोटल जर म्हटलं तर बघा तेराशे सात विद्यार्थी आहे, त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थी होते. इथं आपल्याला मुले आणि मुली वेगवेगळ्या बघण्यासाठी भेटतील. तर मुलांना इथं बोलवण्यात आलं होतं आणि त्यानुसार जर विचार केला तर पात्र उमेदवार किती आहे सातशे पस्तीस आणि त्यानंतर गैरहजर किती होते पाचशे एकतीस आणि अपात्र एक्केचाळीस उमेदवार इथं ठरलेले आहेत. म्हणजे जवळपास म्हटलं तर इथेच तुम्हाला निम जे कॉम्पिटिशन आहे इथे कमी होणार आहे. जेव्हा पण इथं आपलं शारीरिक मोजमाप आणि कागदपत्र तपासणी होते यामध्ये बहुतेक विद्यार्थी कट होऊन जातात. ठीक आहे, इथेच तुमचं कॉम्पिटिशन इथं निम होऊन जाणार आहे. प्रत्येक विभागानुसार अशाच प्रकारचं होत आहे आणि जे पण उमेदवार अपात्र ठरतात त्यांना धाव चाचणीसाठी बोलवलं जाणार नाहीये, हे तुम्ही इथं वाचू शकता. ठीक आहे, आता पुढे तुम्हाला अजून एक Chandrapur चं पीडीएफ इथं ओपन करून दाखवते. हे पंचवीस तारखेचं पीडीएफ आहे जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. डायरेक्टली हे लास्टला घेतो. टोटल पेजेस जर म्हटलं तर पंचेचाळीस ते शेहेचाळीस पेजेस आहे. इथे बघा पात्र अपात्राची यादी तुम्हाला अशा प्रकारचे बघण्यासाठी भेटेल. ज्या पण कारणास्तव ते अपात्र ठरत आहे त्यांचं इथं शहरामध्ये तुम्हाला कारण दिसेल आणि बाकीची माहिती अशा प्रकारची तुम्हाला बघण्यासाठी भेटून जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारचे वेळोवेळी या लिस्ट जारी होत आहे आणि जेव्हा पण तुमचं हे सर्व प्रक्रिया पूर्ण होते, आता कोणत्याही विभागाची जर म्हटलं तर तुमची शारीरिक मोजमाप आणि कागदपत्र तपासणी चालू असेल तर ती झाल्यानंतर लगेच अगदी दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी लगेच तुमची जी पण धाव चाचणी आहे त्याचं वेळापत्रक जाहीर करून तुमची धाव चाचणीची लिस्ट जाहीर केली जाते आणि त्या उमेदवारांना प्रत्येक जर म्हटलं तर वेळेनुसार दिनांकानुसार बोलवलं जातं. ठीक आहे, तर अशा प्रकारची सध्या वनरक्षक या पदाची प्रक्रिया चालू आहे आणि यामध्ये महत्वाचं काय असणार आहे तुमच्यासाठी सर्टिफिकेट. ठीक आहे, Nagpur विभागातील जर म्हटलं तर तुमचं जे मेडिकल सर्टिफिकेट आहे, ठीक आहे, शारीरिक दृष्ट्या सुदृढ असल्याचं जे प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला पहिल्यांदाच सादर करावं लागत आहे. कागदपत्र तपासणी आणि त्यासोबत आपलं जे पण शारीरिक मोजमाप आहे तेव्हाच तुम्हाला सादर करावं लागत आहे. ठीक आहे, त्यामुळे जे पण सर्टिफिकेट आहे ते तुम्ही काढून घ्या. लांब कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र म्हणा नाहीतर वचनपत्र म्हणा, नाहीतर शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याचं मेडिकल सर्टिफिकेट म्हणा. तर हे सर्व कागदपत्र आपल्याला तयार करण्यासाठी जे तीन कागदपत्र आपल्याला दिलेले आहेत त्यांचं फक्त झेरॉक्स काढायचं असतं, माहिती भरायची असते आणि फक्त एकावरती दवाखान्यात जाऊन आपल्याला सही शिक्का घ्यायचा असतो, जास्त वेळ लागत नाही. तर सर्व जे कागदपत्र आहे ते तुम्ही आधीच काढून घ्या, जेणेकरून पुढे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे. आणि जर म्हटलं तर वजन उंचीमध्ये जास्त पोरं का काढून टाकले जात आहे. जास्तीत जास्त जर वजन कमी असेल तुम्हाला एक दोन किलोचं वजन ऍडजस्ट केलं जातं, परंतु जास्त तुमचं वजन कमी असेल तर तिथे तुम्हाला काढून टाकलं जातं. ठीक आहे. आता यामध्ये कसं आहे, तुम्हाला जे पण वजन आहे ते उंचीनुसार तुम्हाला समप्रमाणामध्ये पाहिजे, तर ते कसं तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं त्यावरती आपल्या चॅनलवरती ऑलरेडी पहिल्यांदाच व्हिडिओ टाकला होता. उद्या त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ येणार आहे, नाहीतर आज रात्रीचा आठ वाजेपर्यंत वजन आणि उंचीवरती तुम्हाला काय करायला पाहिजे त्याच्यावरती टिप्स वरती एक सेपरेट व्हिडिओ येणार आहे. आणि धाव चाचणीचा काल रात्री आठ वाजता एक सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, जेणेकरून तुम्ही कमी वेळात जास्तीत जास्त कसं धावू शकता त्याच्याविषयी सेपरेट एक आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला आहे. जर तो बघितला नसेल तर तो तो देखील तुम्ही जाऊन बघू शकता. अजून तुमचे जे पण प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून पुढील जो आपला व्हिडिओ असणार आहे त्याच टॉपिकवरती असणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनल देखील सबस्क्राईब करा. आणि आज जर म्हटलं तर दोन ते तीन वाजेपर्यंत nashikचं जे पण धाव चाचणीचं ground आहे, ठीक आहे, जिथं धाव धाव चाचणी होणार आहे त्यावरती पण एक सेपरेट व्हिडिओ आपला या चॅनलवरती अपलोड केला जाणार आहे. ठीक आहे, तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.